1 जानेवारी 1818 या दिवशी ब्रिटिश आणि पेशव्यांमध्ये लढाई झाली. या लढाईमध्ये ब्रिटिशांचा विजय झाला. आता या लढाईमध्ये पेशव्यांच्या बाजूने 25,000 सैन्य असून देखील पेशव्यांचा या लढाईमध्ये पराभव का झाला, हा एक विचार करण्यासारखा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरं म्हणजे 500 महार सैनिकांना ब्रिटिशांच्या बाजूने का लढावं लागलं? पेशव्यांच्या बाजूने लढण्याऐवजी ब्रिटिशांना या 500 महार सैनिकांना का पाठिंबा द्यावा लागला, हा एक सगळ्यात मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी Pramod hatagale, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा. रणझुंजार पेशवा पहिला बाजीराव यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे 1720 ते 1740 या कालावधीमध्ये पेशव्यांचा दरारा अख्ख्या भारतामध्ये पोहोचला होता. कारण पहिले बाजीराव जात धर्म नाकारणारे होते. आपल्या सैनिकांसोबत, सगळ्या सैनिकांसोबत एक दिलाने वावरत असत, वागत असत. त्यामुळेच पहिल्या बाजीरावने आतापर्यंत एक देखील लढाई हरली नव्हती. तब्बल 40 लढाया त्यांनी जिंकल्या होत्या. पण शेवटी या पहिल्या बाजीरावला ब्राह्मणी पेचात अडकावं लागलं. मुस्लिम पंथाच्या मस्तानीसोबत प्रेमविवाह केल्यामुळे पुण्यातील कर्मठ ब्राह्मणांनी त्यांना छळलं आणि या पहिल्या बाजीरावची कारकीर्द इथंच संपून गेली. म्हणजे शेवटचा बाजीराव. आता दुसऱ्या बाजीरावच्या काळामध्ये भेदभाव, अस्पृश्यता, अमानुषता या सगळ्या गोष्टींनी तोंड वर काढलं होतं. या दुसऱ्या बाजीरावच्या काळामध्ये काय झालं की अस्पृश्य महार लोकांच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू आला. कारण काय तर अस्पृश्य महाराची थुंकी रस्त्यावर पडू नये म्हणून त्याच्या गळ्यात बांधलेल्या मडक्यामध्ये त्याला थुंकण्याची सक्ती केली होती. तर रस्त्याने चालत असताना त्याच्या पायाचे ठसे रस्त्यावर उमटू नये म्हणून त्याच्या कमरेला झाडू, ही एक प्रकारची अमानुषताच होती. म्हणतात ना, अतिरेक कोणताही असो त्याला अंत असतोच. अपमानित लोक संधीची वाटच पाहत असतात. तीच संधी महार सैनिकांना भीमा कोरेगावच्या लढाईने मिळवून दिली. 1815पर्यंत ब्रिटिशांनी पेशव्यांच्या अंमलाखाली असलेलं एक एक प्रांत सगळं हस्तगत केलं होतं. पुण्याला देखील ब्रिटिशांनी हस्तगत केलं होतं आणि तेच पुणे परत मिळवण्यासाठी पेशव्यांनी सेनापती बापू गोखले यांच्या नेतृत्वाखाली शिंदे, होळकर, नागपूरकर या सगळ्यांना एकत्रित करून 25,000चं सैन्य तयार केलं. पेशव्यांचं हे 25,000चं सैन्य भीमा नदीच्या काठावर थांबलेलं होतं. आता ब्रिटिशांचा पेशव्यांच्या सैनिकांपुढील पराभव स्पष्ट स्पष्ट दिसतच होता, कारण ब्रिटिशांचं सैन्य खूपच कमी होतं तर पेशव्यांचं सैन्य म्हणजे 25,000. आता या 25,000 सैन्यापुढे ब्रिटिशांचा कसा टिकाव लागू शकत होता? या पेशव्यांच्या 25,000 पेशव्यांपुढं ब्रिटिशांचा स्पष्ट स्पष्ट पराभव दिसत होता. अशाच या अटीतटीच्या प्रसंगी जर ब्रिटिशांना बाहेरून मदत मिळाली तरच पुणे राखता येणार होतं आणि पेशवा दुसरा बाजीरावासाठी ही लढाई जिंकली तरच पेशवाई टिकणार होती, नाहीतर पेशवाई समूळ नष्टच होणार होती. या अटीतटीच्या प्रसंगी कॅप्टन फ्रान्सिस टॉन्टन यांनी शिरूरहून बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या 500 महार सैनिकांना सोबत घेऊन भीमा नदीच्या काठावर पोहोचला.
आता ब्रिटिशांचं हे 800 सैन्य आणि पेशव्यांचं 25,000 सैन्य. पेशव्यांच्या 25,000 सैन्यांपुढील ब्रिटिशांच्या सैन्याचा पराभव स्पष्ट स्पष्ट दिसतच होता. पण ब्रिटिशांमधील 500 महार सैनिकांमध्ये अपमानाचा बदला घेण्याची प्रचंड ताकदच निर्माण झाली होती. तरी देखील ह्या 500 महार सैनिकांतील काही महार सैनिक पेशवा दुसऱ्या बाजीरावाकडे गेले आणि त्या दुसऱ्या बाजीरावाला सांगितलं की आम्ही आता देखील तुमच्या बाजूने लढायला तयार आहोत, पण तुमच्या विजयानंतर तुमच्या राज्यामध्ये आमचं काय स्थान असेल. आता बघा, दुसऱ्या बाजीरावकडे या 500 महारातील काही सैनिक गेले आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्ही तुमच्या बाजूने आता देखील लढायला तयार आहोत, पण तुमच्या राज्यामध्ये आमचं काय स्थान असेल. दुसऱ्या बाजीरावने सांगितलं की तुमची आज जी परिस्थिती आहे, तुमची आज जी तुम्हाला जी आज जी वागणूक मिळत आहे तीच वागणूक तुम्हाला भेटेल. दुसऱ्या बाजीरावने आपल्या जातवर्ण वर्चस्ववादी हलकट मानसिकतेचा माज दाखवला. त्यामुळेच या 500 महार सैनिकांना ब्रिटिशांच्या बाजूने लढावं लागलं. ते या 500 महार सैनिकांमुळेच ब्रिटिशांना ही लढाई जिंकता आली, ती अत्यंत पराक्रमाने. तो दिवस होता 1 जानेवारी 1818. या लढाईमध्ये 49 ब्रिटिश तर 22 महार सैनिक मृत्युमुखी पडले. याच सैनिकांच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी भीमा नदीच्या काठावर एक स्तंभ उभा केला आणि त्या स्तंभावर या सगळ्या सैनिकांची नावं कोरल्या गेली. इतिहासाने या स्तंभाकडे पुढं दुर्लक्ष केलं आणि ह्या स्तंभाला दुर्लक्षित केलं गेलं. त्यानंतर बाबासाहेबांनी 1 जानेवारी 1927 रोजी पहिल्यांदा हा स्तंभ शोधून काढला आणि आपल्या सामाजिक परिवर्तनाच्या प्रेरणेचे साधन बनवले. बाबासाहेब 1 जानेवारी 1927 रोजी पहिल्यांदा या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी गेले आणि महारांच्या शौर्याचा इतिहास म्हणून त्यांनी ह्या विजयस्तंभाकडे पाहिलं. तेव्हापासून आतापर्यंत अख्ख्या भारतामधून बौद्ध अनुयायासकट अनेक अनुयायी या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी येतात.